आज आमचा परिक्रमेचा नर्मदा माता पायी परिक्रमेचा आणि त्रेपन्नावा दिवस आहे. नर्मदा सेवा ट्रस्ट या है हमारे विष्णुदास जी महाराज बंगाल के, वही जा रहे हैं. माँ नर्मदा सेवा ट्रस्ट या ठिकाणी आहे. अशी सुंदर व्यवस्था या ठिकाणी आहेत. बाबा या ठिकाणी थांबलेले आहेत सर्वांना सांगण्याकरता. आणि असं नर्मदा परिकवा परिक्रमावासियांची सेवा हे मंडळी करत आहेत या ठिकाणी. आणि चहा असेल, बालभोग असेल, अशी परिक्रमावासियांची ठिकठिकाणी लोक सेवा करतात, अन्नदानाच्या पंक्ती वगैरे घेतात आणि हे मंडळी त्याचं सर्व नियोजन चालवतात. एकदम श्रद्धेनं हे माणसं कार्य करतात, बोलावून वगैरे घेतात आणि अशी परिक्रमावासियांची सेवा ही मंडळी करतात. त्यामुळे ज्यांना परिक्रमा करायची आहे त्यांच्याकरता नर्मदा मातेवर विश्वास ठेवून आपण परिक्रमा करावी. तहसील संतवास, जिल्हा देवास, मध्य प्रदेशामध्ये आणि व्यवस्था या ठिकाणी आहे. आमचे काही मंडळी नाश्ता करतात, काही चहा घेतात, तिकडे थांबण्याची पण व्यवस्था आहे. असं परिक्रमेला जात असताना आपण या ठिकाणी देवावर भरोसा ठेवून, मैयेवर भरोसा ठेवून ही परिक्रमा करावी. पारमार्थिक मंडळीला काही जीवनामध्ये कमी पडत नाही याचं एक उदाहरण आहे. नर्मदे हर, खुश रहो जिंदगी भर.